भव्य दिव्य असं मैदान चौधरवाडीकरांचं आणि या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक चार सुटला. गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो अं, सुंदर अशा दोन गाड्या पळत होत्या. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. निकाल नक्की कोणाचा, कोणी निकाल घेतला तर मित्रांनो कॉकटेल आणि सुंदर अशा या दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि निकाल शेजारच्या गाडी म्हणजे सुंदरने घेतला आहे. म्हणजेच मित्रांनो आज कॉकटेलची गटाला हार झालेली. नक्कीच कॉकटेलची हार का झाली सगळी कमेंट करून नक्की सांगा. अं, एकच कॉकटेलची हार झाल्यापासून एकच चर्चा सर्वत्र चालू आहे की पायरा अं, कुठे तर चुकला असावा, सात कमी भेटली. नक्कीच मित्रांनो एस टीच लावला तुम्ही गट क्रमांक चार पाहू शकता. नक्कीच कॉकटेलची हार का झाली कमेंट करून नक्कीच सांगा. अं, शेजारी कॉकटेलसोबत जो प- नंदी पळाला तो देखील चांगला पळाला आणि महत्त्वाचं म्हणजे जी गाडी शेजारी होती सुंदरची, त्या गाडीने काटाकीरची लढत दिली. त्या गाडीला देखील तुफान स्पीड लागलेलं. सुंदरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर कॉकटेलला अं, पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो कॉकटेल लवकरच कमबॅक करेल. कॉकटेल हा चांगला नंदी आहे. सात मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.